जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा विकीना वा तुझी मुडी गडगणाया नबा अस्माचा सुलतानीला जवाब देती जीबा सहानद्री कासी हगर्जत जीवजंभुराना धरी धरी तुनाटा हुंदला महा गाडी घोडली अभिमानाची लेणी कोला दिमन खेरती खेळती जीव युगेनी ताई ग्रहाचा उनाट शिखरा दला, निदनाचा नामाने भिजला देश गौरवासाठी जिजला दिल्लीचे ही दत्तदारी तो महाराष्ट्र माझा जय जय महा शिवाजी महाराज की जय